मोहम्मद शमी सानिया मिर्झाशी लग्न करणार. मोहम्मद शमी आणि सानिया मिर्झा दोघेही लवकरच विवाह सोहळ्यामध्ये अडकणार अशा पद्धतीच्या चर्चा सोशल मीडियावरती झळकत आहेत. देशभराच्या सोशल मीडियावरती दोघांचेही फोटो आणि दोघांचे लग्नासंबंधित अनेक पोस्ट्स आणि रील्स व्हायरल होताना आपणास दिसत आहेत. मुळात याच्यामध्ये किती तथ्य आहे आणि या गोष्टी घडू शकतील का, या सर्वच गोष्टी आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम आपण पाहूया की मोहम्मद शमी नेमका कोण आहे. मोहम्मद शमी हा भारताचा सुप्रसिद्ध क्रिकेटर. आपल्या बॉलिंगच्या अंदाजानं त्यानं अनेक फलंदाजाच्या त्या ठिकाणी दांड्या उडवलेल्या आहेत. खरं तर मोहम्मद शमी याचं भारतीय क्रिकेटसाठी अत्यंत मोलाचं योगदान आहे. मोहम्मद शमी याचा हसीन जहाँ या त्या ठिकाणी महिलेसोबत विवाह झाला होता, परंतु दोन हजार अठरा साली त्या महिलेनं मोहम्मद शमीवरती अनेक आरोप केले आणि त्या आरोपातूनच दोघांचा त्या ठिकाणी घटस्फोट झाला. त्यानंतर मोहम्मद शमी हा एकटाच आहे. खरं तर दुसऱ्या बाजूला पाहायला गेलं तर सानिया मिर्झा हिने सुद्धा पाकिस्तानी क्रिकेटर शोएब मलिक याच्याशी लग्न केलं होतं, परंतु अनेक वर्षानंतर हे दोघेही वेगळे झाले आणि त्याच्यानंतर सानिया मिर्झा ही सुद्धा एकटीच आहे. सानिया मिर्झा ही सुप्रसिद्ध टेनिसपटू आहे, त्याचबरोबर ती हैदराबादची रहिवासी आहे. खरं तर दोघांनाही एकामेकाची गरज असल्यानं हे दोघेही विवाह सोहळ्यामध्ये अडकतील अशा पद्धतीच्या चर्चा सोशल मीडियावरती झडत होत्या. या संदर्भात मुलाखत देत असताना मोहम्मद शमीला प्रश्न विचारला असता मोहम्मद शमी याने याच्यावरती भाष्य केलेलं आहे. मोहम्मद शमी म्हणाला की माझा आणि सानिया मिर्झा हिचा कोणत्याही प्रकारचा दूरदूरचा संबंध नाही. आम्ही कधीही एकामेकांना भेटलो नाही किंबहुना आम्ही कधीही एकामेकांना ओळखत नाही आणि अशा पद्धतीच्या पोस्ट आणि रील्स व्हायरल होण्यामागे माझ्याविरुद्ध षडयंत्र रचण्याचाच हा कट आहे असं मोहम्मद शमी यांनी म्हटलेलं आहे. आणि विवाह किंवा आमच्या दोघांमध्ये प्रेम प्रकरण अशा पद्धतीची कोणती गोष्ट घडणार नाही असेही त्यानं या गोष्टीचा विरोध करत असताना म्हटलं. तर अशा पद्धतीनं शमी यानं म्हटल्यानंतर सानिया मिर्झा आणि मोहम्मद शमी यांच्या विवाहाची दारं संपूर्णपणे बंद झालेली आहेत. परंतु दुसऱ्या बाजूला जर का बघितलं तर सोशल मीडियावरती ज्या पद्धतीनं चर्चा झडत होत्या त्यानंतर प्रत्येक सामान्य माणसाला या चर्चेवरती विश्वास वाटत होता, कारण दोघेही देशातील सुप्रसिद्ध त्या ठिकाणी क्रिकेटर आणि टेनिसपटू आहेत आणि दुसऱ्या बाजूला सानिया मिर्झा ही सुद्धा एक देशाची एकेकाळची एक क्रश होती आणि त्यामुळे या चर्चा झडत होत्या. परंतु मोहम्मद शमीमार्फत या चर्चेला कायमचा पूर्णविराम देण्यात आलेला आहे.